नमस्कार मंडळी, मी आपल्या सगळ्यांचा आध्यात्मिक पर्यटक मित्र हरिभक्तीपरायण मनोज महाराज पावसे. पद्मावती यात्रा कंपनीच्या माध्यमातून देश विदेशामध्ये भिन्न भिन्न ठिकाणी आध्यात्मिक व पर्यटन सहलीचं नेहमीच या ठिकाणी आयोजन करत असतो. तर आज आलेलो आहे काश्मीरपासून साठ किलोमीटर अंतरावरती सोनमर्ग या ठिकाणी. आजूबाजूचा हा निसर्गरम्य परिसर आपण या ठिकाणी पाहू शकतायत की संपूर्ण बर्फाची चादर या ठिकाणी या सृष्टीमध्ये पसरलेली अशा पद्धतीचा हा व्ह्यू आपण या ठिकाणी पाहू शकताय. मी नेहमीच सांगत असतो की सर्वसामान्य मध्यमवर्गीय मराठी माणसाला हलकं पॅकेज घेऊन स्वित्झर्लंड सारख्या देशामध्ये जाऊन या ट्रिप एन्जॉय करता येत नाही. परंतु सज्जनांनो, मला सांगायला आपल्याला आनंद वाटेल की आपला भारतही कुठे कमी नाहीये. आपण संपूर्ण भारत भ्रमण करत असताना केव्हा तरी सोनमर्ग या ठिकाणी जर आलात तर स्वित्झर्लंडपेक्षा सुद्धा कांकणभर श्रेष्ठ अशा पद्धतीचा व्ह्यू या सोनमर्ग या ठिकाणी भरलेला आहे. तर सर्वसामान्य मध्यमवर्गीय माणूस दैनंदिन व्यापामधनं व्यापलेला असताना, डिप्रेशनमध्ये असताना, फ्रस्ट्रेट झालेला असताना केव्हा तरी कुटुंबासह एखाद्या निसर्गरम्य ठिकाणी जाण्याची त्याची एक सुप्त अशा पद्धतीची इच्छा असते. तर खर्चाचं बजेट कुठेतरी आवाच्या सव्वा त्याचं त्याच्या खिशाला न परवडणारा अशा पद्धतीचं असतं. परंतु या सगळ्या गोष्टीला छेद देत या सर्वसामान्य मध्यमवर्गीय माणसाचा विचार करत पद्मावती यात्रा कंपनी सर्वसामान्य माणसांच्या सेवेमध्ये वेळोवेळी असतेच. तर आपल्यालाही जर केव्हा काश्मीर, सोनमर्ग, गुलमर्ग, पहलगाम, वैष्णोदेवी, अमृतसर या ठिकाणामध्ये येऊन हा आनंद घ्यायचा असेल तर निश्चित पद्मावती यात्रा कंपनीला फॉलो करा.
Vlogger.
आमच्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Like share करा, कमेंट.
आमचे हे सर्व पॅकेजेस या यूट्यूब चॅनलवरती वेळोवेळी आपल्याला पाहायला मिळतील, ऐकायला मिळतील. आपण आमच्या या सर्व सोशल मीडियाच्या वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरती आम्हाला फॉलो करा आणि आमच्या रामकृष्ण हरी.
यूट्यूब पर हो बना रील बावे ना इंटरव्यू क्या।